बाजूला 1 नंबर तासाला bakasur आणि माणिक होता, 4 नंबर तासाला लखन आणि 3 नंबर तासाला पण चांगली गाडी. म्हणजे अशा गाड्या होत्या की एकामेकाला क्रॉस करणं हे फायनल परत.
ती जोडी पळताना दिसेल का?
बघा, आता मथुरचाही जगप्रसिद्ध नाव आहे, हरण्याचंही चांगल्यापैकी नाव आहे. पण विषय असा आहे की दोघे उजव्याच खांदीचे आहेत. बाय चान्स एखाद्या बैलाचा कोणाचा तरी खांदा चेंज करावा लागेल. हरण्याचा केला तरी harnya 100% पळेल ही मला विश्वास.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे सुप्रसिद्ध harnya बैलाचे मालक हेमंतदादा फुलोरे यांच्या इथे. आज आपण दादांशी थोडं बोलणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आता संग्राम केसरी मैदान झालं, त्या मैदानात आपल्या harnya 3 नंबरचा मानकरी ठरला. दादा, काय बोलाल त्या मैदानाबद्दल?
नाही, मैदान चांगल्यापैकी होता आणि तिथले प्रसिद्ध होते जे उद्योगपती, त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने तो ठेवलेला होता आणि चांगलं आयोजन नियोजन चांगला होता. कुठेही नाही पब्लिकचा काही त्याच्यात गालबोट नव्हता, म्हणजे आडअडचण नव्हती आणि चांगल्यापैकी गाड्या पळाल्या, गाड्याही मोठ्या होत्या आणि फायनली एकदम कडकमध्ये झाली.
दादा, कुठेतरी सोशल मीडियावरती लोकांच्या कमेंट आल्या की फायनलमध्ये harnya 2 वेळा स्लिप झाला, नाहीतर हरण्याने त्या मैदानात पहिलाच क्रमांक केला असं असता, तर तुमच्या मते काय बोलाल तुम्ही?
नाही बघा, हा खेळ हारजीतेचा खेळ आहे. याच्यात तुम्हाला स्टारही पाहिजेत, तुम्हाला चांगल्यापैकी भगवंताची साथही पाहिजे. जर काही सर्वच गोष्टी असतील तर होतील. आता त्या दिवशी harnya आणि राजा एवढे सुंदर पलत होते, गटी चांगल्यापैकी केला, सेमी तर ड्रायव्हर उभा राहून आला. पण फायनलच्या टायमाला योगायोग अशी होती की आम्ही थोडासा मस्तपैकी 2 नंबर तासाला होतो, बाजूला 1 नंबर तासाला bakasur आणि माणिक होता, 4 नंबर तासाला लखन आणि 3 नंबर तासाला पण चांगली गाडी. म्हणजे अशा गाड्या होत्या की एकामेकाला क्रॉस करणं हे फायनल परत पब्लिकच्या तोंडात राहील. म्हणजे सांगू शकत नाही कोण कोणाला क्रॉस होईल.
बरोबर
आणि त्याच वेळेला सुट्टीच्या टायमाला जे बॅरिकेड जी लावलेली असतं, म्हणजे सीमारेषा आपण जी सुट्टीची, त्या सीमारेषेला बैल थोडासा स्लिप झाला आणि harnya ठेचला.
बरोबर
ठेचल्याच्या नंतर वापस तो कव्हर करताना वापस त्याचा पाय दुसऱ्या वेळेला पण ठेचला. असा 2 वेळेचा तो प्रॉब्लेम झाला. आणि बाजूच्या गाडीला माणिक होता, माणिकचा पण तसाच प्रॉब्लेम, म्हणजे तो थोडासा एक तिथला तो त्या बॅरिकेडचाच इश्यू झाला आणि त्याच्यात कुठेशील तरी पण गाडीने एवढी स्पीड पकडून तेवढा बैल कव्हर होऊन तरी पण गाडी लखनला आणि यांना क्रॉस करत चालली होती आणि 3 नंबर भेटला.
बरोबर
त्याच्यात काय आहे, नंबर हा एक तुम्हाला बोललो ना, स्टार जर तुमचे असतील तर 100% विजयाचा गुलाल आणि 1 नंबरचा मानकरी बनतो.
हो, बरोबर.
त्या दिवसाला आपले स्टार नव्हते, त्याच्यामुळे आपण 3 नंबरचे मानकरी झाले.
बरोबर. दादा, कुठेतरी आपला harnya भरपूर नंदींसोबत पळतोय, पण घरनिकीचा राजा आणि harnya हे समीकरण आता खूप जुळून आलंय आणि प्रत्येक मैदानात हे दोन्ही नंदी फायनलमध्ये असतात. तर काय बोलाल या जोडीबद्दल, कसं नियोजन हे जुळून आलंय?
नाही, जोडीचं असं आहे की मी घरणिकीच्या राजाला पण दुसऱ्यांच्या संघ पलताना बघला, पण एवढा स्पीड लावून तो जो पलत नाही तो हरण्याच्या जोडीला पलतो. म्हणजे दोघांचा एकमेकाचं चांगल्यापैकी मन मिलाव त्यांचा या झालेला आहे, पलना झालेला आहे. मग त्याच्यामुळं ते दोघे एका ह्याच्यात पळतात. आणि आता त्या दिवशी राजाही पाहिजेल असा सुंदर पळाला की हरण्याला धरून आणि दोघे एकामेकाला क्रॉस करण्याच्या प्रयत्नात पळत होते.
बरोबर. दादा, भरपूर लोकांच्या कमेंट वगैरे सोशल मीडियावरती असतात की हेमंत दादा यांच्या दावणीला दादा भरपूर बैलं ठेवू शकतात, पण त्यांनी एकच नंदी ठेवला आणि तो टॉपचा ठेवला, याचं कारण काय आहे?
टॉपचा म्हणजे मग मी घेताना टॉपचा बैल घेतच नाही, फक्त मी आणल्याच्या नंतर मेहनत करतो.
बरोबर.
पण एक बैलाची मेहनत ही कशी आपल्याला पाहिजे तशी त्याच्यावरचा चारा पाण्यापासून सगळ्या काही व्यवस्थित आपल्याला मेंटेन करायला भेटतात. आणि मग त्याच्यावरती आपण लक्ष दिला, त्याला व्यवस्थित जर आपण पालनपोषण चांगल्यापैकी केला तर तो 100% कुठेतरी मालकाचं नाव ठेवेल. आणि जर आपल्याजवळ 4-5 बैलं असतील तर आपण कोणत्या बैलाला म्हणून लक्ष द्यायचं, मग त्याच्यामुळं आपला मन पण ते विचलित होतं, याच्याकडे बघू का त्याच्याकडे बघू. त्याच्यामुळे मी एकच बैल ठेवतो, पण मेहनत करून मग त्याला टॉपला, म्हणजे टॉपचा म्हणून घेत नाही, पण मेहनत करून मी त्याला टॉपला घेऊन जातो.
बरोबर. आता जी काही अखिल भारतीय संघटना बैलगाडी संघटना झाली आहे त्याच्यामध्ये भरपूर मुद्दे पुढे आले आहेत, भरपूर जणांनी विचार मांडले आहेत, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
नाही, आता ती वरिष्ठ कमिटी आहे, जी पण कमिटी आहे त्यांनी जो लावलेले नियम आहेत ते सर्व गाडा मालकांनी, प्रेक्षक जे असतात आपले बैलगाड्या क्षेत्रातले बघणारे, यांनी सर्वांनी ते पालन करून त्यांच्या नियमाचे पालन करून त्यांना सहकार्य करावा हीच मी विनंती करू शकतो. कारण कुठेशीन तरी त्यांनी जे निर्णय काढलेले ते आपल्या हिताचे आहेत आणि कुठेशीन तरी गाडा मालकांना एक नियम पाहिजेत. जर नियम नसेल तर मग तुमच्या या खेळाला कोणताही अर्थ राहणार नाही.
बरोबर.
तर जी ती 10-15 जणांची काही कमिटी असेल त्यांनी ते 15 लोकांनी जो नियम काढलेला आहे त्याला आपण जर फॉलो केला तर अजून पण आपल्या या बैलगाडी क्षेत्राला आपल्याला पुढे घेऊन जाण्याचा मानस होईल.
बरोबर. त्या थोड्या दिवसात आता पावसाळा सुरू होत आहे, तर पावसाळ्यातील आपल्या हरण्याचं नियोजन कसं आहे?
पावसाळ्यात हरण्याचं नियोजन मी गेल्या वर्षी इथंच harnya ठेवला होता. जरी पण बैठे होता, पण मी कुठेतरी पोहांडीला घेऊन जायचो, पोहांडी द्यायचो. त्याच्यानंतर कुठेतरी घाटावरती मैदान जर असले तर मग दादा 15-15 दिवस ठेवायचो तिथं, कारण इथं कारण आमचे घरातला harnya सदस्य असल्यामुळे आम्हाला पण त्याच्या वाचून राहत नाही. आताही तो बऱ्याच दिवस साताऱ्यामध्ये होता. घरच्यांचा नुसता हट्ट होता की harnya ला आणा, आपल्या harnya ला आणा. तर बोनवलीच्या अड्ड्यामध्ये सत्कार पण होता हरण्याचा. म्हटलं चला बोलू, जमली शरद तर करू.
बरोबर
त्याच्यामुळे मी harnya ला आणला. मग आता वापस एक 2 तारखेच्या मैदानासाठी त्याला ठेवलेलं आहे. जर जमली शरद तर खेळू, नाहीतर मग 5 तारखेच्या मैदानाला सोनहिऱ्याला साताऱ्याला जाईल वापस, एक 15-20 दिवस तिथं राहील.
बरोबर. आता घाटावरचं काही नियोजन ठरलं आहे का हरण्याचं?
घाटाचं नियोजन आता ठरलेलं आहे. समजा सोनहिऱ्याला 5 तारखेला गाडी पळणार आहे. त्याच्यानंतर वापस एक 9 तारखेचं मैदान आहे आणि पेडगावचं आहे 21 तारखेचा. हे असं आता सर्व, कारण ऑलरेडी घाटावरचे पैरे हे एक महिन्यापूर्वीच करावं लागतात, कारण टॉपची जी बैलं आहेत ती एकामेकाला कुठेशी तरी शब्द दिलेले असतात, त्याच्यामुळं मग ती भेटण्यात नंतर हे होतात. मग त्याच्यामुळे एक महिना आधीच ती पैरे ठरलेली असतात.
दादा, आता राहुल दादा पाटील तुम्हाला भावासारखे आहेत आणि harnya आणि मथुर दोन्ही एक खांदी बैल आहेत, परंतु प्रेक्षकांची इच्छा आहे की ही जोडी एकदा तरी पळताना दिसली पाहिजे. तर काय भविष्यात ही जोडी पळताना दिसेल का?
बघा, आता मथुरचाही जगप्रसिद्ध नाव आहे, हरण्याचंही चांगल्यापैकी नाव आहे. पण विषय असा आहे की दोघे उजव्याच खांदीचे आहेत. बायचान्स एखाद्या बैलाचा कोणाचा तरी खांदा चेंज करावा लागेल. हरण्याचा केला तरी harnya 100% पळेल ही मला विश्वास आहे हरण्यावरती. मथुरचा पण तसाच होता, पण राहुलने कुठेशीन तरी त्याला पळून त्यांनी त्याचा विश्वास संपादन करून घेतलेला आहे की मथुर चांगल्यापैकी डावीलाही पळाला.
बरोबर,
पण आपण कुठेशीन तरी एवढी मोठी रिस्क घ्यायची आणि समोरची गाडी जर कटनाची गाडी म्हणजे एकदम टॉपची जर गाडी असेल तर मग ती कुठेशीन तरी 19-20 होऊन आपण खांदे चेंज करून जर मार गाडीने पत्कारून आणि मग त्यांची बदनामी होण्यापेक्षा मग तो नाही निर्णय घेतलेला परवडला. पण जर बायचान्स जर प्रेक्षकांच्या खातीर तर एकाच दिवस आम्ही फेरा मारून तरी पण लोकांची मन हे करू शकतो, जिंकू शकतो की harnya आणि राजा एकत्र पळाले म्हणून.
ठीक आहे. दादा, आता बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठेतरी वायदे हा विषय दिवसेंदिवस याच्यावरून खूप वाद वाढत आहेत, तर काय बोलाल हा वायदे या प्रकाराबद्दल?
वायदीचा प्रकाराचा तर माझा पहिल्यापासून म्हणजे बैल घेतल्यापासूनच माझा विरोध आहे. काल सुद्धा निंबाळकर सर आले होते, माझ्या बाजूला बसले होते. त्यांनी सांगितलं मी वायदी घेतो आणि माझ्याकडे त्यांनी हात करून सांगितलं की हे मालक वायदी घेत नाही. कारण मी वायदी नाही, मी एक खेळाच्या हिशोबाने खेळतो. जरी मला इथून मुंबईवरून साताऱ्याला जायला लागला तर मी आजपर्यंत कोणाचा वायदी घेतलेली नाही. पण वायदी घेतली नाही, पण मी बैल देताना पण जसा बैल पळणारा असेल तसाच देतो. कारण काय आहे, उद्या जर एखाद्याचा पळणारा नाही, आपला जर हे केला तर मग कुठेशीन तरी आपण बॅक फुटला आल्याच्या नंतर बैलाची मग ती बदनामी होतो की आता harnya मारा खाल्ला, harnya पळत नाही. हे असं कुठेशीन तरी होण्यापेक्षा मग आपण जो पळतो त्यालाच बैल देतो. आणि वायदीच्या विषयात तर आपण कोणालाच बैल दिला नाही, कारण वायदी घेऊन आणि वायदे देऊन हे कुठेशीन तरी दोन बैलांचा अपमान करण्याचा, कोणाच्या तरी परिवाराच्या खर्चिक बाबतीत हे नको म्हणून मी वायदे घेतले.
बरोबर. दादा, आता निंबाळकर सर तुमचे चांगले मित्र आहेत, तर निंबाळकर सरांचा सर्जा आणि आपला harnya काय त्यांच्या नियोजनाबद्दल पुढे काही चर्चा झाली का तुमच्यामध्ये?
चर्चा काल पण मला निंबाळकर सरांनी एकदा त्यांच्या बैलाला मारा जेव्हा लागला त्यावेळेस मला सांगितलं की बबलू आता मला बैल द्या. पण काय आहे, आपण कुठेशीन तरी कोणाला तरी शब्द दिलेला असता आणि एखादा माणूस जर आपल्या शब्दाने तिथं मैदानात आलेला आहे आणि आपण अचानक आपला बैल काढून जर दुसऱ्याला म्हणजे निंबाळकर सरांना जर दिला असता तर ती लोक नाराज झाली असती. कुठेशीन तरी तो नाराजीजनक, कारण काय हा खेळ आहे. या खेळात आता तुम्हाला बोललो मी का जर तिकडशीन राऊंडअपच्या खेळाला जर खेळायचा झाला तर महिनाभर आधी पायऱ्या असतात, त्याच्यामुळं आपण त्या नियोजनातच राहतो.
बरोबर
आणि आताच आपण मैदानात गेला म्हणजे आपण तिथंशीन दुसऱ्याच्या नियोजनातच गेलेला आहे आणि आपण तो नियोजन कॅन्सल करून जर दुसऱ्याला तो कुठेशीन तरी तो गालबोट लागण्याचा विषय आला असता.
बरोबर.
मग त्याच्यामुळे मी निंबाळकर सरांना सांगितलं की मला ना सर करता नाही येणार, पण आधीचा जर ठरलेला विचार असता तर 100% मग मला द्यावाच लागला असता.
बरोबर
पण डायरेक्ट टायमावर आपण कोणत्या बेसवर, तर मी निंबाळकर सरांना नाही बोलल्याबद्दल पण मी त्यांची क्षमा मागतो, कारण शेवटला टायमावर तुम्ही सांगाल तर शक्य नाही होत ना.
बरोबर. दादा, आता मधल्या काळात हरण्याला थोडी दुखापत झाली होती आणि त्या दुखापतीनंतर तुम्ही हरण्याला थोडा आराम दिलात आणि त्याच्यानंतर परत हरण्याने सुरुवात केली गुलाल घ्यायला, तर नक्की काय झालं होतं हरण्याला?
हरण्याला काही नाही, हरण्याला मी ज्यावेळेस इथं पारला होता त्याच्या नपुन्या करण्यासाठी म्हणजे खोरा करण्यासाठी, त्यावेळेस कुठेशीन तरी त्याला ते ठाकठोक करून आणि ते पाय बांधल्यामुळे त्याच्या पायाला ते सुजन आली होती. बाकी त्याच्यानंतर तो 2 दिवसानंतर कवर झाला आणि harnya वापस मग कमबॅकमध्ये जसा होता तसा पळायला लागला.
ठीक आहे. आपल्याला आता harnya पुढील कोणत्या मैदानात आपल्याला दिसणार आहे?
आता harnya समजाचा उद्या घेऊन जाण्याच्या तयारीत आहे. 2 तारखेला समजाचा ह्याच्या मैदानात आपला खेडकालीच्या नंतर मग 5 तारखेला सोनीरा.
खेडकाली. ठीक आहे आता, धन्यवाद. तुम्ही थोडंसं आपल्या मुलाखतीमध्ये बोललात, तुमचं खूप खूप आभार आणि harnya यापुढे सुद्धा गुलालात राहो अशी प्रार्थना.
तूही माझी वेल घेतली आणि मला समजाचा हरण्याला आणि मला पब्लिकच्या समोर घेऊन जाण्याची वेल दिली, माझे मत मांडण्याची वेल दिली, त्याच्याबद्दल मी तुझा आभारी आहे.
धन्यवाद. तर मित्रांनो, आता तुम्ही समोर बघताय महान भारत केसरी harnya. या नंदीची फिटनेस वेगळ्याच लेवलला आहे आणि दिसायला पण खूप भारी आहे हा नंदी. मित्रांनो, साईडला जी तुम्हाला थार दिसते ती थार महान भारत केसरीला हरण्याला भेटलेली. वेट करा, तुम्हाला दाखवतो.